आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे लोणार प्रतिनिधी अनिल वायाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार वंचित नेते तथा ग्रामपंचायत सदस्य नागवंशी संघपाल पनाड यांच्या नेतृत्वामध्ये अखेर उशिरापर्यंत चाललेले डफडे वाजून रास्ता रोको आंदोलन यशस्वी. वॉर्ड क्रमांक एक मध्ये तेरा लाख रुपये सिमेंट रोडच्या कामाचं भूमिपूजन करून कामाला सुरुवात व इतर मागण्यासंदर्भात बाहेरील तालुक्यातील चौकशी समिती नेमून कार्यवाही करण्याचं लेखी आश्वासन देण्यात आलं. आंदोलनाच्या मागण्यासंदर्भात चर्चा करून सर्व मागण्या मान्य करत समस्या मार्गी काढण्यासाठी लोणार पंचायत समिती कार्यालयाचे सहाय्यक गटविकास अधिकारी घुगे साहेब, विस्तार अधिकारी ठोके साहेब, मुंडे साहेब, ग्रामविकास अधिकारी कावरके साहेब, रिढे साहेब उपस्थित होते. यावेळी आपला रोष व्यक्त करण्यासाठी हजारो महिला व पुरुषांनी आंदोलनमध्ये सहभागी झाले होते. आंदोलन यशस्वी करण्यासाठी युवा नेते अनित्य घेवंदे, शेख अख्तर भाई, माननीय सरपंच सलीम शेठ, माननीय सरपंच पुरुषोत्तम गाडेकर, डॉक्टर राम कडूकर, संतोष पाटील, संतोष शिंदे, शेख आमिर भाई, शंकर निलंक, सद्दामभाई, भारत पनाड, अंधा टकले, आसिमभाई, साबेरभाई, रोशनभाई, सम्मतभाई, गजानन जुमडे, अफजलभाई, सुबानभाई, चांदभाई वार्ताहर, मोबिनभाई, अन्सार शहा, वाजिदभाई, जावेदभाई, नामदेव पनाड, मनोहर पनाड, श्रीराम पनाड, बबन पनाड, नागशेन पनाड, अतिश पनाड, गजानन पनाड, महेश मोरे, कळन्नू जावळे, पारस पनाड, बीबीसार पनाड, सुनील सेंजुळ, संजय सेंजुळ, शिवाजी खोलगडे, राजहंस जावळे, रामा पनाड, आकाश घेवंदे, संदेश पनाड, महेंद्र पनाड, भूषण जावळे, आकाश पनाड, अमोल आनंदराव, दीपक आनंदराव, सुमनबाई पनाड, ग्रामपंचायत सदस्य सिंधुबाई पनाड, शोभाबाई घेवंदे, छायाबाई पनाड, केशरबाई गवई, जिजाबाई वाकळे, अलकाबाई पनाड, शांताबाई पनाड, शकुंतलाबाई जावळे, ताईबाई पनाड, अस्मिता पनाड उपस्थित होते. आंदोलनमध्ये कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाचे कर्तव्यदक्ष ठाणेदार शिंगटे साहेब व बीट जमादार कडक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जाधव साहेब, रिढे साहेब, नांगरे साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
सुलतानपूर ग्रामपंचायतला निवेदन, तक्रारी, अर्ज देऊन उपोषण करून सुद्धा आपल्या या ठिकाणी प्रश्न सुटत नाही. वार्ड नंबर एक असेल, वार्ड नंबर दोन असेल, वार्ड नंबर सहा असेल आणि गावातील अनेक वार्ड असतील, अनेक ठिकाणी म्हणजे आपण जर रात्रीचा जर पाऊस पडला तर आता जर त्या ठिकाणी कोणाच्या घरी जायचं म्हणलं वार्ड नंबर एक मध्ये तर आजची कंडिशन अशी आहे, एक पाय काढला तर एक पाय फसतो, अशी परिस्थिती आहे. सर्वप्रथम मी या सुलतानपूर ग्रामपंचायतचा व सरपंचाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध या ठिकाणी यासाठी करतो की आपण या ठिकाणी मागच्या दोन हजार तेवीस मध्ये पंधरा ऑगस्टला तीन दिवस या ठिकाणी आमरण उपोषण केलं. सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी माझ्यासोबत होते. उपोषणामध्ये या ठिकाणी माननीय बीडीओ साहेब, या मतदारसंघाचे आमदार साहेब यांनी आश्वासन दिलं की एक ते दीड महिन्यामध्ये तुमचे सर्व कामं या ठिकाणी मार्गी लागतील. आमदार साहेबांचा मी या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांनी जे शब्द या ठिकाणी दिला होता की तुम्हाला निधी देतो आणि तुम्ही त्या ठिकाणी तुमचे काम करून घ्या, परंतु आमदार साहेबांना निधी दिला, तो निधी ज्या ठिकाणी वापरायचा त्या ठिकाणी न वापरता ज्या ठिकाणी अगोदरच रोडचे काम असतील, नाल्याचे काम झाले असतील त्याच ठिकाणी तो निधी या सरपंचपतीच्या मनमानी कारभारामुळे या ठिकाणी खर्च करण्यात आला. म्हणून जे खरे उपेक्षित आहेत, वंचित आहेत, ज्यांना त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही, नाल्याचे पाणी घरापुढे त्या ठिकाणी आपण जर आज जर पाहिलं तर प्रत्येकाच्या घरापुढे त्या ठिकाणी डारे साचलेले आहे. ही परिस्थिती या सरपंचाला या ठिकाणी दिसत नाही, म्हणून आजचा हा निषेध म्हणून रस्ता रोको डफडे वाजून या ठिकाणी रस्ता रोको होत आहे. सर्वप्रथम आपली पहिली मागणी अशी आहे की वार्ड क्रमांक एक, दोन आणि सहा यामध्ये जाणून बुजून राजकीय दोष भावनेतून, कारण की सरपंचाच्या पार्टीचे सदस्य त्या वार्डामध्ये निवडून आले नाही, म्हणून या सरपंचांनी गेल्या दीड वर्षापासून या ठिकाणी आपल्याला थापावर ठेवत आज आज काम होईल, उद्या काम होईल, आम्ही त्या ठिकाणी पंधरा ऑगस्ट पासून आजपर्यंत एकही यांच्या विरोधामध्ये अर्ज दिला नाही, कुठे तक्रार दिली नाही, परंतु फक्त चालवा चालवीचे काम गोड बोलून पुढे नेण्याचं काम या ठिकाणी या प्रशासनाच्या वतीनं, सरपंचाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. म्हणून नाईलाज असतो हा रस्ता रोको या ठिकाणी होत आहे. मित्र, या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतमध्ये जे वार्ड नंबर एक मध्ये जर आपण जाऊन पाहिलं तर जाण्यासाठी त्या ठिकाणी रस्ता नाही. त्या ठिकाणी जे काही आपलं सांडपाणी असतं, बाथरूमचं पाणी असतं, नालीचं पाणी असतं, ते जाण्यासाठी त्या ठिकाणी नाले नाही. ही अशी अवस्था या ग्रामपंचायत प्रशासनाला त्या ठिकाणी दिसत नाही का? गेल्या पंधरा ऑगस्टला या ठिकाणी सन्माननीय बीडीओ साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वे करण्यात आला आणि ते सर्वे या ठिकाणी आहे की संपूर्ण सर्वमध्ये मन्नतभाई बशरत अली यांच्या घरापर्यंत रस्ता नाली बांधकाम करणे आवश्यक आहे, हा असा बीडीओचा अहवाल आहे वार्ड नंबर एकचा. त्यानंतर जालना रोड शिवाजी हायस्कूलच्या पाठीमागे शाहीनबाजी शेख अत्तर यांच्या घरापर्यंत रस्ता नाली बांधकाम करणे आवश्यक आहे, हा सुद्धा बीडीओचा अहवालातला हे मी या ठिकाणी वाचून दाखवतो. हा पंधरा ऑगस्टला दिलेला अहवाल आहे. दीड एक वर्ष होऊन गेला तरी सुद्धा याच्यावर काहीच उपाययोजना नाही. भिका गोपाळ अवचार ते शाहीनबाजी अब्दुल सत्तार यांच्या घरापर्यंत रस्ता नाली करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या घराकडे जाण्यासाठी आज रस्ता नाही. शिफारत अब्दुल शिफारत सत्तार यांच्या घराजवळ सुद्धा पाणी साचून आहे, हे सुद्धा या ठिकाणी बीडीओ साहेबांचा अहवाल आहे. शेख राजीक शेख सुभान ते शेजूळ यांच्या घरापर्यंत जी नाली त्या ठिकाणी जो झगडा या दोन तीन घरामध्ये जे सुभानभाई त्यांचा नातू गेले आठ दहा दिवस मागच्या चार पाच महिन्या अगोदर एम जी एम हॉस्पिटलला औरंगाबाद येथे त्या ठिकाणी भरती होता, त्यांना त्या ठिकाणी डेंग्यू झाला होता. केवळ आणि केवळ या फक्त ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभारामुळे ते पाणी त्या ठिकाणी जात नाही, म्हणून त्याला त्या मुलाचं जर काही बरं वाईट झालं असेल याला सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणी ग्रामपंचायत असते. त्यानंतर लोणार रस्ता ते पी एस सी गेट गजानन चाकोती यांच्या घराकडे जाणारा रस्ता त्या ठिकाणी पाणी साचू नये.